हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. तर स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आणि सर्वांना गुड मॉर्निंग आणि अनंत चतुर्थीच्या खूप साऱ्या शुभेच्छा सर्वांना. आणि आज गणपती बाप्पा जाणार आहे, त्याच्यामुळे आज जरा थोडंसं फील होतंय, मन भरून येतंय. आणि दहा दिवस कुठं गेले ते पण कळलं नाही आम्हाला, कसे गेले सर्वांनाच. आणि आज गणपती बाप्पा गेले तरी पण करमणार नाही पा. आणि सिया करत आहे सर्वांना good morning. Good morning Siya. Siya good morning करत आहे सर्वांना.
दोन्ही.
नमस्कार नमस्कार यूट्यूब फॅमिलीला. अगं बाई, <laughs> सिया बघा कशी करते. आणि आज गणपती बाप्पा जाणार आहे, तर सियाला म्हटलं गणपती बाप्पा जाणार आहे, तर सिया म्हणती नाही नाही जाणार आणि गणपती बाप्पांना नाही जाऊन द्यायचं, इथंच ठेवायचं, मी नाही पाठवणार, नाही का, म्हणजे मी नाही देणार तुम्हाला गणपती बाप्पांची मूर्ती.
कपट्याला पाय कटाला पा कपट्याला पाहिजे पैसे कपट्याला पाहिजे पैसे
काय. आणि हिला गणपतीच्या आरस पाहायला जायचंय, आज पण म्हणती जायचं म्हणून.
पैसे
आणि आता संपलं गणपतीच्या आरस, आज मिरवणूक असती बा. हां, आता आम्हाला बाप्पांची आरती करायची आहे आणि मी बनवणार आहे बाप्पांना नैवेद्यासाठी आज पुरणपोळी. तर मग आणि बाहेर खूप छान वातावरण झालंय, मला तर असं क्लायमेट खूप आवडतं.
कपट्याला कपटे कपटी
आणि इकडे केलेली आपली डेलीची रोजची देवांची पूजा, स्वामींची पूजा वगैरे.
कपटीची पापा गेले पापा गेले पापा गेले
आणि सियाचं बघा कशी चालली मस्ती. आणि सियाला सुट्टी आहे त्याच्यामुळं
पापा गेले पापा गेले.
गणपती बाप्पा जाणार आहेत आज त्यांच्या घरी.
नाही.
हां हो.
नाही.
आणि ही म्हणती नाही गणपती बाप्पा काय नाही जाणार म्हणून, गणपती बाप्पांना नाही जाऊन द्यायचं. सियाचं तेवढंच आहे फक्त. सकाळपासून तिला म्हटलं गणपती बाप्पा जाणार आहेत आज, तर सिया बोलती नाही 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 जाणार गणपती बाप्पा, इथेच राहणार आहे आपल्या घरी. हो ना,
नाही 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 जायचं त्याला.
नाही जायचं.
नाही, माझं आहे.
तू तुझे गणपती बाप्पा आवडते तुला गणपती बाप्पा?
हा.
पडशील तिथं वरती नको बसू, खाली बस खुर्चीच्या.
हा. नाही जायचं त्याला.
बरं, नाही पाठवायचं, इथेच ठेवायचं.
नाही नाही जाय.
हो, नाही पाठवायचं. माहीत झालेली इथं आपली स्वामींची वगैरे पूजा.
Show me, show me, show me,
Swami Shri Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ.
show me.
आणि पूजा वगैरे झालेली आहे.
गुचा कुत्ता कुत्ता
हो,
कुत्ता.
हे पहा आमचं मंदिर असं छोटंसं आहे. आणि आता आम्हाला जायचं आहे बाप्पांना बाहेर जायचं आहे थोडं मार्केटमध्ये, मला हार वगैरे आणायला.
माझं आहे, माझं आहे. मम्मी,
नंतर ना पू गण तुझंच आहे. आणि लहान मुलं खूप हट्टी असतात, काय जरी म्हटलं तरी.
मी कोण आहे? मी कोण आहे?
तू सिया बेबी आहे.
ही बोलली.
हो, गौली तू.
हं.
बरं, गौरी पण आहे हां तू, तुझी गौरी पण आहे ना.
हा, तू कोण आहे?
आणि तर चला मी आता पुढचा व्हिडिओ घेते. आता आम्ही चाललेलो आहे मार्केटमध्ये, हार वगैरे आणायचे आहे परत गणपती बाप्पांसाठी.
दुपारच्याला लागेल त्यासाठी घेऊन येणार आहे आता. सिया आणि मी चालली आहे. आणि किचनमध्ये पण भरपूर काम आहे, पुरणपोळी वगैरे बनवायची मला बाप्पांना नैवेद्यासाठी.
मला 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 बनायचंय, मला
जर बाकीचं राहिलेलं आहे ते राहिले आवरायचं, तर मी तो व्हिडिओ घेईल. तर चला भेटू परत मग.
माझी ते
चला, आणि सिया आणि मी चाललेली आहे आता मार्केटमध्ये.
साई बाबा, साई बाबा.
आणि सियाचं चालले ना दाखव म्हणून, बघ कशी कशी खेळती सिया. आणि इथं आहे आपले साईबाबा, इथं आहेत आपले महाराज, आणि इथं आहे आपली लाडकी सिया.
शिया
हो ना सिया? टीव्हीवरती ठेवलंय तिने तिचा खेळ, सगळे टीडी जमा करून ठेवले ते बावली तिचं काही असतं. आणि तिच्या बड्डेचं डेकोरेशन अर्ध राहिलेलं आहे, ते काय अजून काढलेलं नाही फुगे. आपले वन केचं पण आपल्याला सेलिब्रेशन करायचं आहे, त्यासाठी नाही ठेव सिया निघली तिचं डंफर घेऊन, है ना?
पप्पाने बोलवलंय. दादी दादी हा
हो गाडी तुझी. हां बरं बरं चल आता आपल्याला दे ना.
मी नाही देणार मी.
तर सिया चालली आता. कुठे चालली तू? हां काय घ्यायला चालली तू?
माझी अंडा
मॅगी. अजून
अंडा.
फुलं आणायला चालली बाप्पासाठी, है ना? आणि बाहेर खूप छान असं वातावरण झालेलं आहे.
चला
हा आणि हे बघ कशी पळत आली. आपल्याला गाडीवरती जायचंय, गाडीवरती जायचंय. मस्त. आणि हे वातावरण मला तर खूप आवडतं.
चला चला.
सी कशी पळती बरोबर गाडीकडे बरोबर पळाली हा ना. लय आनंद झालाय, लय आनंद झालाय, लय आनंद झालाय, लय आनंद झालाय.
ते बाई
हात खाली. ही आमची शूटिंग
हम्म.
मोबाईल. हा नको मला. आता इथं हार. हा पण दुर्वा नाही ना. काय घेतला का हार?
यो, दादी,
कुठे चालली? घरी.
दादी,
आणि ये बघ ही कशी
दादा,
गाडीवर
मी तू
देऊ का? आली सी आता घरी.
तर आम्ही आलेलो आहे आता हार फुलं वगैरे घेऊन आणि दुर्वा पण आणले गणपतीला. तर चला आता आपण घेऊया आरती करून आणि मग नंतर ना परत गणपती उठवायचा. आता नाही उठवणार आम्ही, फार चार पाच वाजता उठवणार आहे.
Ikapat
तर तो पण व्हिडिओ दाखवते. काय म्हटली सिया?
Ikapat
Ganpati
Kapatutan.
Ganpati Bappa उठणार आहेत आहे ना?
Ikapatutan.
हो, गणपती बाप्पा उठणार आहेत ना.
Kapatutan.
हो, सियाने गणपती बसवला. सिया म्हणती
हे काय मम्मी? हट्टान.
ती म्हणती हे काय आहे? सगळं सांगावं लागतं तिला. किती वेळा सांगितलं तरी तेच तेच प्रश्न करत राहते. सिया म्हणते आम्ही घरी आलोय आणि चला आता आरती करायची ना.
त्या ठिकाण. हा.
हो, तर आम्ही करणार आहोत इथे आता गणपतीची आरती. तर या सर्वांनी आरतीला.
मम्मा, दादी, मम्मी.